विनोद तावडे यांनी अखेर फडणवीसांना चितपट केलंच. फडणवीसांनी ज्या ज्या bjp नेत्यांचा काटा काढला त्या पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना विनोद तावडेंनी तिकीट मिळवून दिलं. आता एकनाथ खडसे यांची एंट्री म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा वाईट काळ सुरू झालाय. महाराष्ट्रात फडणवीसांचं काय होणार हे लोकसभा निकाल काय येतो त्यावर अवलंबून राहील. जर भाजपला जास्त जागा भेटल्या महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व फडणवीसांकडेच राहील आणि जर भाजपला मोठा फटका बसला तर फडणवीसांची हकालपट्टी होईल, असं निखिल वागळे म्हणाले. फडणवीस हे गुजरात धार्जिणे आहेत. ते महाराष्ट्रातून गेले तर फार बरं होईल.
एक गोष्ट मात्र नक्की, एकनाथ खडसे यांच्या घर वापसीमुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पाठीराख्यांना अजिबात आनंद झालेला नाही, किंबहुना देवेंद्र फडणवीस यांचे पाठीराखे हे वैतागलेले आहेत, ही गोष्ट स्पष्ट आहे. एकनाथ खडसे यांच्या घर वापसीबद्दल गिरीश महाजनांना प्रश्न विचारला तेव्हा ते जवळजवळ वैतागलेच. गिरीश महाजन चिडून म्हणतात की त्यांच्या स्वतःच्या गावातील म्हणजे एकनाथ खडसे यांच्या गावातली ग्रामपंचायत सुद्धा त्यांच्या ताब्यात नाहीये, हा विझलेला दिवा आहे, याचाच काहीतरी प्रश्न विचारू नका, असा दम गिरीश महाजन यांनी पत्रकारांना दिलेला आहे. फडणवीस यांनी एक अत्यंत औपचारिक असं स्पष्टीकरण दिलंय. ते असं म्हणतात, नरेंद्र मोदी यांना ज्यांना ज्यांना म्हणून पाठिंबा द्यायचा आहे त्यांचं आमच्या पक्षात स्वागत आहे, पण मला आत्तापर्यंत दिल्लीहून कोणताही निरोप आलेला नाही. दिल्लीहून निरोप आल्यावर आम्ही एकनाथ खडसे यांचं स्वागत करू. बघा कशी सावध प्रतिक्रिया आहे. फडणवीस यांच्या प्रतिक्रियेवरून हे स्पष्ट होत आहे की फडणवीस यांचा जो गट आहे किंवा स्वतः फडणवीस फार खुल्या मनाने आनंदाने एकनाथ खडसे यांचं स्वागत करायला तयार नाही आहेत. मित्र हो, तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला ताजा इतिहास आहे त्यामुळे तुमच्या लक्षात असेल, देवेंद्र फडणवीस यांनीच आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा काटा काढायला सुरुवात केली. त्यांनी पहिल्यांदा विनोद तावडे यांच्यावर डूख धरला, त्यानंतर पंकजा मुंडे यांना धडा शिकवायचे ठरवलं आणि पाठोपाठ एकनाथ खडसे यांच्याही मागे ते लागले. गंमत म्हणजे हे तिन्ही नेते ब्राह्मणेतर नेते आहेत. विनोद तावडे हे मराठा आहेत, पंकजा मुंडे या वंजारी आहेत आणि एकनाथ खडसे हे लेवा पाटील आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ब्राह्मणेतर नेत्यांचा काटा काढायला सुरुवात केली आहे असा प्रचार त्यांच्या टीकाकारांनी किंवा विरोधकांनी सुरू केला. विनोद तावडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे तिघांनाही भाजपने विधान परिषदेवर सुद्धा पाठवलं नाही 2019 नंतर किंवा लोकसभा राज्यसभेवर सुद्धा पाठवलं नाही, हे लक्षात घ्या. इतका देवेंद्र फडणवीस यांचा प्रभाव होता. म्हणजे हा सगळा फडणवीस विरुद्ध एकनाथ खडसे हा संघर्षाचा प्रवास आहे. फडणवीसांनी कशा प्रकारे एकनाथ खडसे यांचा काटा काढला हे यातून स्पष्ट आहे.
त्यांनी 2020 साली एकनाथ खडसेंनी जेव्हा भारतीय जनता पक्ष सोडला तेव्हा त्यांनी हे जाहीर आरोप केले होते फडणवीसांवर की फडणवीसांमुळेच मला पक्ष सोडावा लागतोय आणि फडणवीसांनी माझ्यावर अत्याचार केले आहेत, मला टॉर्चर केलेलं आहे, असं जाहीरपणे एकनाथ खडसे यांनी सांगितलं होतं. आता मुद्दा असा आहे की एकनाथ खडसे भाजपमध्ये परत आल्यामुळे नेमकं काय होणार आहे, नेमकं काय राजकारण होणार आहे, लक्षात घ्या. तो एकनाथ खडसेंना परत घेण्यात भाजपचा फायदा काय असं तुम्ही विचाराल तर एकनाथ खडसेंना परत घेण्यात भाजपचा हा फायदा आहे की आत्ता या क्षणाला उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये भाजपची स्थिती काय फारशी मजबूत नाही आहे. उन्मेष पाटील भाजपचे खासदार यांचं तिकीट कापलं, त्या जागी स्मिता वाघ यांना तिकीट दिलं, त्यामुळे उन्मेष पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे. ते थेट भाजप सोडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेले आहेत. या असंतोषावर उपाय म्हणून एकनाथ खडसे यांचा प्रवेश वापरण्यात येईल. लक्षात घ्या, एकनाथ खडसे हे जुने नेते आहेत, लेवा पाटील समाजाचे आहेत, बहुजन समाजाचे आहेत. त्यामुळे खानदेशातला लेवा पाटील समाज एकनाथ खडसेंवर अन्याय झाल्यामुळे जो नाराज होता तो परत पुन्हा एकदा आपल्याकडे येईल असं भाजपला वाटतंय. आत्ता मराठा आरक्षणाचं जे राजकारण होत आहे त्यामध्ये भाजपची काही मराठा मतं कमी होतील, ही तूट भरून काढायला या लेवा पाटील समाजाची मतं उपयोगी पडतील असंही भाजपला वाटतंय. दुसरी गोष्ट अशी की देवेंद्र फडणवीस यांनी अतिविश्वास दाखवल्यामुळे गिरीश महाजन थोडेसे चढेल झालेत असं भाजप कार्यकर्त्यांचं आणि भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यांना जर चाप लावायचा असेल तर एकनाथ खडसे यांचं भाजपमध्ये होणारं पुनरागमन हे उपयोगी पडणार आहे. आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सगळ्यात बलिष्ठ नेते होते, बलवान नेते होते. महाराष्ट्रातला कोणताही राजकीय निर्णय त्यांच्या होकाराशिवाय पुढे जायचा नाही. पण आता गेल्या काही दिवसामध्ये तसं राहिलेलं नाहीये. भाजपचे दुसरे नेते ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी तिकीट नाकारलं होतं ते विनोद तावडे आता दिल्लीमध्ये वरचढ झालेले आहेत. अमित शहांचा विश्वास त्यांनी मिळवलेला आहे. त्यामुळे बिहारमध्ये मध्यंतरी ज्या पडझडी झाल्या, नितीश कुमार परत आले, त्याच्यामध्ये विनोद तावडेंची भूमिका मोठी होती असं सांगितलं जातं. विनोद तावडेंचं पुनर्वसन अशा प्रकारे झालेलं आहे. पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे आणि आता एकनाथ खडसे हे भाजपमध्ये परत येत आहेत. म्हणजे फडणवीस विरोधी जे नेते आहेत त्यांचं हळूहळू पुनर्वसन होत आहे. याचा परिणाम भाजपमधल्या अंतर्गत सत्ता स्पर्धेवर होणार याविषयी काही शंका नाही. त्यामुळे नेमकं काय घडतं भाजपमध्ये हे लोकसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून राहील. मी काय सांगतोय ते नीट ऐका. लोकसभा निवडणुकीचा निकाल जर भाजपच्या बाजूने चांगला लागला तर फडणवीसांकडे सहानुभूतीने पाहण्याचा दृष्टिकोन अमित शाह आणि नरेंद्र मोदी अवलंबतील. पण या निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत जर भाजपला मोठा फटका बसला तर फडणवीसांचं नेतृत्व बदलण्याचा विचारही भाजपचे पक्षश्रेष्ठी करू शकतात. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये खडसे असणार आहेत, पंकजा मुंडे असणार आहेत आणि विनोद तावडे तर आघाडीवर असणार आहेत, या काही शंका नाही. आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत एक महाराष्ट्र भाजपचं एक वेगळं चित्र दिसलं तर तुम्हाला आम्हाला नवल वाटायला नको, एवढंच आज सांगतोय.
थोडक्यात काय तर फडणवीस फक्त महाराष्ट्रासाठी नाही तर महाराष्ट्र भाजपसाठी पण लागलेली कीड आहे. फडणवीसांनी ज्यांना ज्यांना नाव ठेवलं त्या सगळ्यांना पाय धुवून परत घ्यावं लागलं. त्यात आता खडसेंचाही नंबर लागला. bjpची अवस्था एक दिवस Congress सारखी नक्की होणार. प्रशांत खांडे म्हणतात, शरद पवार यांनी डाव करून परत पाठवले खडसेंना. सत्तेसाठी पंतांनी किती कारस्थान केली आहेत सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. शिवसेना फोडायचं नीच काम केलं, तळतळाट तर लागणारच ना. खडसेच काय, MIMला सुद्धा भाजप घ्यायला तयार होतील एवढी नीच पातळीवर भाजप उतरली आहे. दत्ता शिंदे म्हणतात, विनोद तावडे यांनी देवेंद्र भाऊंचा करेक्ट कार्यक्रम केला तर नाही ना? राजकारण म्हणजे गंमत झाली आहे. कधी कोण कुठेही जातो, परत येतो. एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादीत गेल्यानंतर आघाडी सरकार गेलं. आता ते भाजपमध्ये गेल्यावर महायुती सरकार जाणार. एक दिवस फडणवीस इतके वैतागणार आहे की ते स्वतः शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंकडे जाणार आहे भाजप सोडून.